जे काय
अचानक शेतकरी काय केलं, ते निर्यात चालू केलं म्हणून शेतकरी काय केलं, माल आणायचं बंद केला. माल आणायचं बंद केला तर सारखा आता ते जास्त माल आणायला आलाय, बाजार कमी झालाय.
नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी सुधाकर राठोड, शेतकरी बाजार या युट्यूब चॅनलवरती सर्व शेतकऱ्यांचं स्वागत आहे. सध्या आपण सोलापूर मार्केटमध्ये आहे आणि आजचा जो बाजारभाव पाहिला आहे. आणि शेतकरी मित्रांनो, जेव्हा केंद्र सरकारने निर्यात शुल्क हटवलेलं आहे, 27 तारखेपासून ही घोषणा केलेली होती, त्या दिवशी बाजारभाव होता 17 रुपयापासून ते 21 रुपयाच्या दरम्यान बाजारभाव होता. आणि 1 तारखेच्या अगोदर, 1 एप्रिलच्या अगोदर बाजारभाव 2000 रुपयाच्या आतमध्ये होता. तसं 1 एप्रिल हा दिवस आला, त्या दिवसापासून बाजारभाव दिवसेंदिवस पडत आहे. याचे कारणे काय आहेत आपण जाणून घेणार आहे. आज सोलापूर मार्केटमध्ये एक व्यापारी आहे, त्यांच्याशी आपण या संदर्भात चर्चा करणार आहे. तर व्हिडिओ शेवट पण बघत चला. तुमचा परिचय?
उस्मान बागवान बोलतो मैं, सिद्धेश्वर मार्केट यार्ड सोलापुर से. मार्केट का कांदे का मार्केट 245 गाड़ी आमदनी है सोलापुर का आज. हर मार्केट में माल 100, 125, 150, 200 गाड़ी माल ज्यादा है. ज्यादा रहने की वजह से माल को उठाव नहीं है. साउथ के अंदर जो है ना गिराक नहीं है, उधर उधर बिक रहा है 18 रुपये, उधर 18 रुपये, 19 रुपये उधर बिक रहा साउथ के अंदर. सोलापुर मार्केट 15 से लेके 16-17 रुपये बिक रहा अभी फिलहाल को. अभी मार्केट बढ़ने का चांस नहीं है. एक्सपोर्ट दिया तो भी क्या वो मार्केट माल जाना ज्यादा जाता नहीं ऐसे.
तर केंद्र सरकारने जे निर्यात शुल्क हटवलेलं आहे त्याचा परिणाम आपल्या बाजारपेठेवर
त्याच्यात काय काय फायदा होणार नाही. मार्केटमध्ये 200, 250, 300 गाडी असला तर 10 ते 15 गाडी जाणार एक्सपोर्टला.
आता समजा उद्या चालून अगर आवक ही कमी झाली तर बाजार
आवक कमी झाली तर बाजार वाढण्याची शक्यता नाही.
कारण काय, याचे कारण कसं?
प्रत्येक मार्केटमध्ये माल जास्त यायला आहे, त्यामुळे जो आहे ना मार्केट वाढण्याची शक्यता नाही.
तर आता सध्या सोलापूर मार्केटमध्ये आजची आवक काय आणि आजचा बाजारभाव काय आहे?
250 गाडी आवक आहे सोलापूरमध्ये. बाजार आहे 15 रुपये, 16 रुपये, त्याच्यावर नाही.
आणि 1 एप्रिलच्या अगोदर बाजारभाव
ते होतं 1 एप्रिलच्या अगोदर 18 ते 20 पर्यंत होता.
अचानक शेतकऱ्यांनी म्हणजे काय
अचानक शेतकरी काय केलं, ते निर्यात चालू केलं म्हणून शेतकरी काय केलं, माल आणायचं बंद केला. माल आणायचं बंद केला तर सारखा आता ते जास्त माल आणायला आलाय, बाजार कमी झालाय.
आणि महाराष्ट्रातील मुख्य बाजारपेठेमध्ये सुद्धा आवक वाढलेली दिसून येत आहे आणि प्रत्येक मार्केटमध्ये सुद्धा बाजारभाव 500 रुपयांनी घसरण झालेली आहे. आणि आज सोलापूर मार्केटमध्ये सुद्धा आज बाजारभाव घसरण झालेले आहे. तर शेतकऱ्यांना तुम्ही काय सांगू शकता, येणाऱ्या काळामध्ये बाजारभाव कसे राहतील आणि
बाजार वाढण्याची शक्यता नाही. बाजार बढ़ने का उम्मीद कम है.
काका, तुमचा परिचय सांगा.
नमस्कार. मी करमाळा तालुका वरकुटे गाव आणि सोलापूर जिल्हा आहे आम्हाला.
आज काय बाजारभाव भेटला आणि तुम्हाला काय अपेक्षा होती आजच्या बाजारभावाबद्दल?
आजच्या बाजारभावाविषयी आम्हाला कमीत कमी 1800 रुपयापर्यंत तरी जायला पाहिजे होता कांदा, पण 1400 ते 1500 रुपयाच्या वर एक बी उकल गेलेलं नाही अजूनपर्यंत.
हो.
हो.
मग काय म्हणू शकता, काय नेमकं कारण काय, तुम्हाला काय वाटतं?
कारण काय झालंय की सरकारने 1 एप्रिल पासून जी निर्यात बंदी उठवली होती, पण ती निर्यात बंदी उठवली तरी पण अजूनपर्यंत काय निर्यातीला परवानगी दिलेली नाही शासनाने.
अच्छा, हा.
त्याच्यामुळे व्यापारी लोकांनी सुद्धा काय केलेलं आहे की निर्यातच बंदी असल्यामुळे ती व्यापारी सुद्धा आता काय करायला लागलेत की 1400-1500 रुपयाच्या वर काही कांदा घ्यायला तयार नाही. हो, मग त्याच्यामुळे काय व्हायला लागलंय, शेतकऱ्याचं असं नुकसान व्हायला लागलंय की जो कांदा 2000, 2500 ते 2700 रुपयापर्यंत जाणारा कांदा होता तो आता 1400 ते 1300 रुपयापर्यंत विकला जायला लागलाय.
तर शेतकऱ्यांना एका एकरी कांदा उत्पादनासाठी खर्च येतो किती आणि तुम्हाला उत्पादन होतो किती त्यात?
एकरी खर्च म्हणलं तरी बी 40-50 हजार रुपये तरी येतोच खर्च.
आणि तुम्हाला निदान कमीत कमी किती भाव भेटणं गरजेचे आहे?
आम्हाला कमीत कमी 2000 ते 2200-2300 पर्यंत भाव भेटणं गरजेचं आहे.
आता ते जे काही बाजारभाव आहे ते एक प्रकारे शेतकऱ्यांना फटकाच आहे.
हा, शेतकऱ्याला भरपूर फटका झालेला आहे, कारण की त्यांना आणायचेच काय गोण्याचे भाव 50-60 रुपये द्यावे लागलेत. मग ते ती वाहतूक आधीच ह्यांचे म्हणजे इथं एकतर भाव कमी आहेत, मग शेतकऱ्याला ते आणणं, तिथले बायाची मजुरी, ते काढायचं, हे करायचं, त्याच्यामुळे ते आता सध्या पूर्ण लॉस मध्ये शेतकरी आहेत.
हीच परिस्थिती महाराष्ट्रातील मुख्य बाजारपेठेमध्ये आहे. गेल्या 2 दिवसापासून प्रत्येक मार्केटमध्ये बाजारभाव रिव्हर्स येतोय आणि सध्याची घडीला प्रत्येक मार्केटमध्ये आवक ही वाढलेली आहे. त्या कारणास्तव बाजारपेठेवर चांगला दणका बसलेला आहे. तर शेतकरी मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगायचा आहे आणि अशाच कांदाविषयक अपडेटसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबायला विसरू नका. तर भेटूया अशाच कांदाविषयक अपडेटसाठी आपल्या चॅनलवरती. तोपर्यंत जय हिंद, धन्यवाद.
अब बोलो सिंगल बोलो, क्वालिटी बोलो, सिंगल बोलो, क्वालिटी बोलो जी. सिंगल सिंगल है, गोल्टी गोल्टा खाली. हाँ बोले जी, बोले जी, बोले जी, बोले जी, 12, 12.5, 1300 रुपए. हाँ बोले जी, 13, 13.25, 1350 रुपए. हाँ बोले जी, 375 रुपए. हाँ बोले जी, 375 रुपए जाने क्या जी? हाँ बोले जी, 375, 1400 रुपए. हाँ बोले जी, 1400 रुपए. हाँ बोले जी, 1400 रुपए जाने. हाँ बोले, 14.25, 1450 रुपए. हाँ बोले, 4.75, 15, 15, 15, 15, 15, 15, 1500 रुपए करो जी.